जय श्रीकृष्ण माऊली. आपल्याला सांगत आहे भक्ती विजय कथासार. भक्ती विजय कथासार सांगत आहे. भक्तांचा विजय, भक्तांचा विजय सांगत आहे. तर आता ह्या तिसऱ्या भागात काय आहे? तुळशीदासाची कथा आहे. तुळशीदास वाल्मिकी ऋषीचा अवतार. देवाने सांगितलं का तुम्ही आता तुळशीदास म्हणून उत्तर प्रदेशामध्ये हस्तिनपुरामध्ये तुम्ही अवतार घ्या. तुळशीदासाने हस्तिनपुरामध्ये एका ब्राह्मणाच्या पोटी अवतार घेतला. वाल्मिकी ऋषीचा अवतार म्हणजे तुळशीदास. ते काही साधे नव्हते, महान ऋषी होते ते. त्यांनी अवतार घेतला, त्यांची मुंज झाली आणि त्यांचं लग्न पण झालं. पण माणूस कसा संसारामध्ये गुरफटतो हे ऐका. तुळशीदास बाहेर गेलेले होते. त्यांची पत्नी घरी आई वडिलासोबत राहत होती. तर काय झालं, त्या पत्नीच्या माहेरचे आले आणि तिला घेऊन गेले. घेऊन गेले. तुळशीदास बाहेरून आले. आई ग आई, कुठे आहे माझी पत्नी? त्यांनी सांगितलं, अरे बाबा, तिचा भाऊ आला आणि तिला घेऊन गेलेला आहे. हो, मला का नाही विचारलं? अरे बाबा, राहील दोन दिवस आणि येईल, त्याच्यात काय एवढं. पण आई मला विचारता न विचारता कशी गेली ग? तुळशीदासाने काय केलं, तुळशीदास सासरवाडीला तेवढ्या रात्रीच निघाले. रात्र झालेली आहे आणि तुळशीदास निघालेले आहेत. अंधार पसरलेला आहे, वरतून पाऊस पडत आहे आणि तुळशीदास चालत आहेत. निघाले, नदीला पूर आलेला. आता नदी तुडुंब भरून चाललेली आहे. कसं जायचं, कसं जायचं, काय करावं? तुळशीदास विचारात पडले. तेवढ्यात एक प्रेत वाहत आलं. अरे हे बघा, माझ्या बायकोनं ताफा पाठवलाय. बसले त्याच्यावर, बसले आणि निघले. नदी पार झाली. नंतर एवढ्या पावसात ते सासरवाडीला पोहोचले. घर बघितलं तर उंच माडीवरती शिडी आतमध्ये आहे. जायचं तरी कसं, काय करावं? इकडे तिकडे बघितलं तर एक दोर लोंबलेला दिसला. हा, माझ्या बायकोनीच पाठवला म्हणून त्या दोरला धरून वरती गेले. बायको म्हणती, एवढ्या रात्री आले तरी कसे? रात्रीचे बारा वाजलेत आणि तुम्ही आता आले?
मी आलीच असती ना दोन दिवसात. तुळशीदास म्हणाले, अगं मला तुझ्याशिवाय राहतच नव्हतं म्हणून मी आलो. पण एवढी नदी भरलेली फुल पावसाने पूर आल्याला आणि तुम्ही कसे आले? तू तर नाही का ताफा पाठवला होता? नाही हो, मी नाही पाठवलं काही. वरती कसे आले? तूच तर दोर पाठवला होता. चला बघूया दोर. कंदील घेतला आणि बघितलं तर तो साप लोंबलेला. त्याला साप आहे की दोर आहे हे पण संसारात कळलं नाही. एवढा तो संसारात मग्न झाला तुळशीदास. नंतर नदीच्या काठाला गेले. कुठे आहे ताफा? बघितलं तर ते प्रेत. तुम्हाला भीती नाही वाटली? नाही ग, तू एवढं प्रेम करतेस आणि मी पण तुझ्यावर एवढं प्रेम करतो ना, मला काहीच समजलं नाही बघ. तुळशीदासाची पत्नी म्हणते, तुम्ही जर खरोखर एवढं परमेश्वरावर जर प्रेम केलं ना तर तुम्ही उद्धारून जाणार. तुम्हाला या जन्म मरणाच्या फेऱ्यात पडायची गरज नाही. भगवंतावर प्रेम करा. मी एक हाडामासाचा पुतळा आहे. माझ्यावर प्रेम करून तुम्हाला काहीही भेटणार नाही. भगवंतावर जर प्रेम केलं ना खरोखर तुमचा उद्धार होईल. तुळशीदासांनी हे लक्षात घेतलं बायकोचं वाक्य आणि पाया पडले. माते, खरोखर तू खरं सांगितलंस. आणि तुळशीदास तिथून निघून गेले. सोडला संसार. पत्नीला गुरु केलं तुळशीदासाने. गुरु कुठलाही असावा पण उपदेश करणारा असावा. मग कोणीही असो, मूल मुलगा असो, मुलगी असो, पत्नी असो, आई असो, वडील असो, कोणीही असलं तरी पण त्याचा बोध झाला पाहिजे, आपल्याला आवडलं पाहिजे, तेव्हा तो गुरु मानावा. तुळशीदासाने पत्नीचे पाय धरले. खरंच ग माऊली, तू माझ आज माझा उद्धार केलास, हीच गुरु आज्ञा. तुळशीदासाने पत्नीला गुरु केलं आणि ती गुरु माऊली झाली. संसाराचा त्याग केला आणि वनामध्ये निघून गेले. वनामध्ये एक पर्णकुटी बांधून तिथे तुळशीदास राहत होते. भगवंताचं नामस्मरण करावं, जगाचा मालक कुठे आहे शोधावा, शोध लावत होते. भगवंताचं नामस्मरण चालू होतं. कोणी आलं गेलं त्याला जेवू घालणं हे त्यांचं कर्तव्य होतं. पण सकाळी उठून संडासला का गेले आणि उरलेलं पाणी ते एका झाडाला टाकायचे. असे बारा वर्ष निघून गेले.
बारा वर्षे निघून गेल्याच्या नंतर तिथे काय होतं माहिती आहे? भूत. प्रसन्न झालं भूत आणि तुला काय पाहिजे ते माग तुळशीदासा, तुला काय पाहिजे ते माग. तुळशीदास म्हणतात, तू आहेस कोण? मी भूत आहे. अरे मला तुझी गरज नव्हती रे, मी जगाचा मालक राम शोधत होतो, तू कशाला प्रसन्न झालास? तू मला बारा वर्ष पाणी घातलंस आणि मी ते पाणी पित होतो, त्याचं मोल चुकतं करावं म्हणून मी प्रसन्न झालेलो आहे. तुळशीदास म्हणतात, जेवढं जमेल तेवढंच कर बाबा, पण मला रामचंद्राची भेट करून दे. भूत म्हणाल, मी रामचंद्राची भेट करून देऊ शकत नाही, पण हनुमंताची जरूर करून देईल. तुळशीदास म्हणाले, ठीक आहे. म्हणून लक्षात ठेवा, ग्रामीण भागात सवय आहे बरं, संडासला गेलं की पाणी झाडाच्या बुडाला टाकायचं, पण त्याचे काय परिणाम होतात हे बघा बरं. त्याच्यापासून काय होतं? भूत भेटतं, भूत, देव भेटत नाही. म्हणून आपल्याला भूताची भक्ती करायची का भगवंताची? भवरूनच आहे दोन्ही पण, भूत आणि भगवंत. पण त्याच्यातला कोण निवडायचा हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. भगवंताची भक्ती करा रे बापांनो, करा रे बापांनो साधन हरीचे, झनी करणीचे करू नका. हरीचं साधन करा, बाकीच्याच नाही. जेने नये जन्म ये माची यातना, ऐशिया साधना करा काही. तुळशीदासाच्या पत्नीनं काय सांगितलं का, ज्याने जन्म पण आला नाही पाहिजे आणि यमाची यातना पण भोगायला भेटली नाही पाहिजे, असं काहीतरी करा. पत्नी असावी तर तुळशीदासाच्या पत्नीसारखी. या जन्मात येऊन काय करावं हे तिने नवऱ्याला शिकवलं. आपण कशासाठी जन्म घेतलेला आहे हे तिने तिच्या नवऱ्याला शिकवलं. आपण कशासाठी आलेलो आहेत पृथ्वी तलावर, त्याची धन्यता दाखवून दिली. आणि तुळशीदास पण समजले का खरोखर भगवंताविषयी काहीच नाही, भगवंतच आपल्याला मोक्षाला नेणारा आहे. हे हाडामासाचे पुतळे नाही नेऊ शकत. आपण नुसतं माझं माझं करून जन्म वाया घालवतो. तुळशीदासाला हनुमंताची भेट कशी होते आता ही आपण पुढच्या अध्यायात कथा ऐकणार आहोत. गोपाल कृष्ण महाराज की जय.